नमस्कार, आम्ही कोंभाळणे या अंगणवाडीच्या इथे आमचे काही पाल्य आहेत. आम्हाला आमच्या पाल्यांना बऱ्याच वेळा ते पॅकेट बंद असलेले डाळ आणि अजून अनेक प्रकारचे साहित्य दिलं जातं, परंतु ते जे साहित्य आहे ते म्हणजे इतकं वास मारतं, ते खायला उघडून बघण्याची सुद्धा इच्छा होत नाही आहे. त्या शिजवणं तर लांबच आहे, ते खोललं तरी त्याचा इतका भयानक वास येतो. ते जनावरांच्या समोर ठेवलं तरी जनावर त्याच्यापासून लांब जात आहे, त्याला डुंकूनही बघत नाही आहे. आणि ते घेण्यासाठी सुद्धा आम्हाला दिवसातून दहा वेळेस चकरा या अंगणवाडीत मारावं लागतात, कारण त्यांचं ते काय सॉफ्टवेअर असतं ते <clears throat> नेहमीच नेटवर्क नसतं. अशा अनेक प्रकारचे अडचणी त्या सॉफ्टवेअरला आहे. त्यामुळं आम्हाला आमचे कामधंदे टाकून <clears throat> रोज इथं दहा चकरा मारावं लागतात, तेव्हा कुठंतरी ते भेटतं. ते न्यावंच लागतं, नेऊनही त्याचा काहीच फायदा नाही आहे. ते मुलांच्या अंगी पण लागत नाही आहे. मुलांना जबरदस्ती शिजून जर खाऊ घातलं तर त्यांना पोटाचे सुद्धा आजार होतात, त्यामुळं ते सुद्धा आम्ही बंद करून.